गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 172वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरु तत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 171व्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याच्या जीवनाचे अंतिम सत्य आणि अंतिम ध्येय, सर्वोच्च ध्येय कोणते आहे याचे श्रवण केले. आजच्या 172व्या प्रवचन पुष्पात आपण जीवन जगण्याचा योग्य पर्याय कोणता आहे आणि त्या योग्य पर्यायाची निवड करून मनुष्य अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी व समाधानी कसा होऊ शकतो याचे श्रवण आपण आजच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे यासाठी प्रोत्साहित करत आहेत. त्याच्यामध्ये आत्मविश्वास संपूर्णपणे भरत आहेत. अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न व उत्तुंग आत्मविश्वासाने संपूर्णपणे भरलेला आहे असे स्पष्ट दिसत आहे. अर्जुनाची ही स्थिरता आणि त्याच्या मनात निर्माण झालेला हा मेरू पर्वता एवढा आत्मविश्वास पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण कर्मशास्त्राचे सर्वोच्च अधिकारी, सर्वोत्तम उत्तम पुरुष, पुरुषोत्तम गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय कोणते आहे, अंतिम ध्येय म्हणजेच शाश्वत आनंद आहे हे समजावून सांगितले होते. आता मी तुला मनुष्याला जीवन जगण्याचा सर्वात योग्य पर्याय कोणता आहे हे देखील समजावून सांगतो. तेही तू नेहमीप्रमाणे स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, ह्या संपूर्ण सृष्टीमध्ये असा एकही प्राणी नाही, एकही मानव नाही किंवा एकही सजीव किंवा निर्जीव नाही जो या प्रकृतीपासून निर्माण झालेल्या त्रिगुणांनी प्रभावित नाही. प्रत्येक सजीव, प्रत्येक निर्जीव हे प्रकृतीच्या त्रिगुणांनी कळत नकळतपणे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रभावित झालेले आहेत. अर्जुना, हा नियम संपूर्ण वैश्विक सृष्टीला लागू होतो. मग एखादा जीव शून्य चैतन्याच्या स्तरावर म्हणजे पाताळामध्ये असो किंवा मध्यम चैतन्याच्या स्तरावर म्हणजे पृथ्वीवर असो किंवा सर्वोच्च चैतन्याच्या स्तरावर म्हणजे स्वर्गीय अवस्थेमध्ये असो, हा नियम प्रत्येकाला लागू आहे. प्रत्येक जीव हा त्रिगुणांनी प्रभावित झालेला आहे. मग काही जीव तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण या तीनही गुणांनी प्रभावित असतील, तर काही गुण हे एखाद्या जीवाला जास्त प्रभाव करू शकत असतील. काही जीव फक्त सत्वगुणात स्थिर झालेले असतील, तर काही मनुष्य हे शुद्ध सत्वगुणात स्थिर झालेले असतील. म्हणून हा नियम प्रत्येकाला लागू होतो. अर्जुना, आत्मा जेव्हा देह धारण करतो तेव्हा या देहधारी सृष्टीमध्ये तो देहाच्या माध्यमातून अवतरतो. आत्मा जेव्हा देहधारी होतो तेव्हा त्या आत्म्याला असे वाटत असते की ज्या देहाला त्रिगुणांनी प्रभावित केलेले आहे ते त्रिगुण त्या आत्म्याला देखील प्रभावित केलेले आहेत. म्हणून तो देहधारी आत्मा, तो मनुष्य कधी सुखाचा कधी दुःखाचा, तमोगुणी मनुष्य सदैव दुःखाचा अनुभव घेत असतो. पण आत्मा अर्जुना हा त्या सूर्याप्रमाणे आहे. आत्म्याचे खरे स्वरूप हे सतचित आनंद स्वरूप आहे. आत्म्याची खरी ओळख, खरे स्वरूप म्हणजे शाश्वत आनंदात प्रत्येक क्षण घालवणे हा आहे. पण देहासोबत तादात्म्य झाल्यामुळे, देहासोबत आसक्ती झाल्यामुळे त्या आत्म्याला स्वतःचे स्वरूप ओळखता येत नाही. शाश्वत आनंद ही त्या आत्म्याची ओळख आहे हे तो आत्मा विसरतो आणि सुख दुःखाच्या चक्रात अडकतो. सूर्य ज्याप्रमाणे प्रत्येक क्षणी ह्या सृष्टीमध्ये सूर्यप्रकाश पसरवत असतो. सूर्याची खरी ओळख, खरे स्वरूप म्हणजे उष्णता आणि तेज आहे. ज्याप्रमाणे मनुष्य सूर्योदय झाला आणि सूर्यास्त झाला ह्या संकल्पना पसरवत असतो, खरे तर सूर्याचा ना उदय होतो ना अस्त होतो, सूर्य आहे तसाच असतो. पृथ्वीच्या विविध भागावर तो उष्णता आणि तेज पसरवत असतो. त्याचप्रमाणे आत्म्याची खरी ओळख, खरे स्वरूप हे सतचित आनंद स्वरूप आहे. शाश्वत आनंद हीच आत्म्याची खरी ओळख आहे. पण चुकीच्या संकल्पनामुळे त्रिगुणांनी प्रभावित झालेल्या देहामध्ये राहिल्यामुळे आत्मा स्वतःची ओळख विसरून जातो आणि सुख दुःखाच्या चक्रात अडकतो. ज्या देहामध्ये तमोगुणाचा जास्त प्रभाव असतो त्या देहातील आत्मा सदैव पाताळ म्हणजे नरक म्हणजे शून्य चैतन्याच्या स्तरावर जगून सदैव दुःखाचा अनुभव घेत असतो. ज्या देहातील आत्मा त्या देहाच्या रजोगुणामुळे प्रभावित झालेला आहे असे त्या आत्म्याला वाटते, तेव्हा तो आत्मा कधी सुखाचा कधी दुःखाचा अनुभव घेतो. तर ज्या देहाला सत्वगुणाचा संपूर्ण प्रभाव आहे त्या देहातील आत्मा हा सदैव आनंदाचा अनुभव घेतो, कारण तो स्वर्गीय अवस्थेमध्ये, चैतन्याच्या सर्वोच्च अवस्थेमध्ये तो आत्मा असतो आणि तेच त्या आत्म्याचे खरे स्वरूप, खरी ओळख आहे अर्जुना. त्यामुळे मनुष्याने प्रयत्नपूर्वक तामसिक गुणांचा त्याग करावा आणि रजोगुणात प्रवेश करावा. हळूहळू रजोगुणापासून सत्व गुणाकडे प्रयत्नपूर्वक वाटचाल करावी आणि सत्व गुणापासून शुद्ध सत्व गुणात स्थिर होण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक ऋषी, मुनी, संत, गुरु हे शुद्ध सत्व गुणातून म्हणजेच चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन त्या अवस्थेमध्ये प्रत्येक कर्म करत असतात. म्हणून योगी, ऋषी, मुनी, संत, गुरु, आध्यात्मिक गुरु यांना त्यांच्या शारीरिक दुःखाचा, भौतिक वस्तूंच्या अभावाचा, बाह्य दुःखाचा, बाह्य वेदनेचा कधीही प्रभाव पडत नाही. त्यांचे अंतरंग, त्यांचे मन, हृदय, चित्त, अंतःकरण हे अप्रभावित असते कोणत्याही बाह्य वेदनेपासून, दुःखापासून. त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये जरी त्यांना अत्यंत कष्ट, दुःख यांचा सामना करावा लागला तरी सुद्धा त्या सर्व ऋषी, मुनी, योगी, संतांचे अंतरंग हे शांत, स्थिर, समाधानी, आनंदी आणि सदैव प्रसन्न असते, कारण ते शुद्ध सत्वगुणात स्थिर झालेले असते आणि त्यांचे चैतन्य हे सर्वोच्च स्तरावर असते. अर्जुना, आता त्रिगुणांनी प्रभावित असणारा मनुष्य, कोणता मनुष्य कशा प्रकारचे कर्म करतो आणि त्या कर्माच्या आधारावर मानव समाजाचे चार प्रकार, चार श्रेणी किंवा चार वर्ग कसे तयार झालेले आहेत हे व्यवस्थितपणे समजावून घे. जो मनुष्य ज्ञान केंद्रित कर्म करतो हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार, काही मनुष्य संपत्ती केंद्रित कर्म करतात, हा दुसरा प्रकार. तिसरा प्रकार, काही मनुष्य सत्ता आणि सुरक्षा केंद्रित कर्म करतात, हा तिसरा. तर चौथा प्रकार, काही मनुष्य सेवा केंद्रित कर्म करतात. प्रत्येक मनुष्य त्याच्यामध्ये असणाऱ्या गुणांच्या आधारे कर्म करत असतो आणि ह्या गुणांच्या आधारेच मानव समाजाचे चार श्रेणी, चार वर्ग किंवा चार प्रकार तयार झालेले आहेत. यातील कुठलाही वर्ग हा श्रेष्ठ किंवा कुठलाही वर्ग कनिष्ठ असे नाही. गुणांच्या आधारे कर्म करणारा मानव त्या त्या श्रेणीमध्ये, त्या त्या वर्गामध्ये, मानव समाजाच्या त्या त्या प्रकारामध्ये मोडतो. प्रत्येक श्रेणी, या चार श्रेणीपैकी प्रत्येक श्रेणी ही तितकीच महत्वाची आहे, कारण मानव समाजाच्या विविधतेमुळेच मानव समाजामध्ये एकता निर्माण होते. पण काही लोक या चार श्रेणींचा, चार वर्गांचा, मानव समाजाच्या या चार प्रकारांचा वैयक्तिक स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी फायदा घेतात आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार करतात. असे सर्वजण करत नाहीत, पण काही जण वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा राजकीय फायद्यासाठी समाजामध्ये जातीभेद निर्माण करतात, धर्मभेद निर्माण करतात. पण ही सनातन संस्कृती, हिंदू संस्कृती ही विविधतेवर अवलंबून आहे. विविधतेमध्ये एकता हाच ह्या मानव समाजाच्या सनातन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. कर्माचा पहिला प्रकार ज्ञान केंद्रित कर्म करणाऱ्या मनुष्याच्या समूहाला ब्राह्मण हा शब्द वापरला जातो. संपत्ती केंद्रित मनुष्याच्या समूहाला वैश्य हा शब्द वापरला जातो. सत्ता आणि सुरक्षा केंद्रित कर्म करणाऱ्या मनुष्याच्या समूहाला क्षत्रिय हा शब्द वापरला जातो. तर शरीराने सेवा करण्याच्या केंद्रित असणाऱ्या समूहाला, मनुष्याच्या समूहाला शूद्र हा शब्द वापरला जातो. यापैकी कोणताही प्रकार, कोणतीही श्रेणी, कोणताही वर्ग श्रेष्ठ नाही, कोणीही कनिष्ठ नाही. मानव समाजामध्ये प्रत्येक मनुष्य हा एकसारखाच महत्वाचा आहे, समसमान महत्वाचा आहे. प्रत्येक मनुष्य हा श्रेष्ठच आहे. मग तो ज्ञान केंद्रित कर्म करो, संपत्ती केंद्रित कर्म करो, सुरक्षा आणि सत्ता केंद्रित कर्म करो किंवा सेवा केंद्रित कर्म करो. ज्ञान केंद्रित कर्म करणारा मनुष्य म्हणजेच ब्राह्मण, त्याच्याकडून माझ्या कोणत्या अपेक्षा आहेत आणि तो कसा असतो, कसा असावा हे आता समजून घे. मनुष्याचा जो समूह मन, इंद्रिये यावर संपूर्ण नियंत्रण मिळवतो, पवित्र कर्तव्याच्या पूर्ततेसाठी कष्ट सहन करतो, बाह्य शुद्धता, अंतरंग शुद्धता सदैव ठेवतो, इतरांच्या दोषांना क्षमा करतो, जीवनाची सरळता सदैव ठेवतो, धर्मग्रंथावर विश्वास ठेवतो, त्याचा अभ्यास अध्ययन करून अध्यापन देखील करतो, भगवंतावर, परमात्मावर, त्या परमतत्वावर, आत्मतत्वावर संपूर्ण दृढ विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो आणि तीच श्रद्धा, तोच दृढ विश्वास मानव समाजामध्ये त्याचा विकास करतो, प्रसार करतो. वेद, शास्त्र, पुराणे ह्या सर्वांचा अभ्यास सतत करत राहतो. परमसत्याची जाणीव ठेवणारा, शाश्वत आनंदाची ओळख असणारा आणि ओळख पसरवणारा मनुष्याचा तो समूह म्हणजे ब्राह्मण आहे. अर्जुना, मनुष्याचा हा समूह ब्राह्मण जो ज्ञान केंद्रित असतो, ज्ञानाचा उपासक असतो, ज्ञानाच्या शोधात असतो, ज्ञानाची जाणीव झालेला असतो, परमसत्याचा अनुभव घेतलेला असतो आणि तोच अनुभव शाश्वत आनंदाचा अनुभव संपूर्ण मानव समाजात पसरवण्याचा, बिंबवण्याचा अध्यापनाद्वारे हे कर्तव्य ब्राह्मणाचे आहे. ब्राह्मण हा शांत असावा, प्रसन्न असावा, स्थिर असावा, आनंदी असावा, समाधानी असावा. पैसा, संपत्ती, सत्ता ह्या सर्वांच्या मागे न जाणारा असावा. ज्ञानाचे अध्ययन आणि अध्यापन करण्यावरच त्याचे लक्ष संपूर्ण केंद्रित असावे. बाह्यांगाने शांत, अंतरंगाने स्थिर आणि शांत, मानसिक धैर्य राखण्याची क्षमता असणारा ब्राह्मण असावा. तपश्चर्येचे कष्ट सहन करणारा ब्राह्मण असावा. अंतर्गत शुद्धता, अंतरंगाचा प्रामाणिकता, पवित्रता राखणारा ब्राह्मण असावा. शरीर, मन, बुद्धी, चित्त, हृदय, अंतःकरणाची पवित्रता जपणारा ब्राह्मण असावा. शुद्ध सत्वगुणात स्थित होऊन चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जीवन जगणारा ब्राह्मण असावा. कोणाचाही सूड घेण्याचा स्वभाव नसणारा ब्राह्मण असावा. सर्वांना क्षमा करण्याची क्षमता असणारा ब्राह्मण असावा. साधेपणा टिकवून अंतरंगाची शांतता स्थिर करणारा, सचोटीने जगणारा ब्राह्मण असावा. भ्रष्ट आचार करणारा ब्राह्मण नसावा. क्रूर वर्तन करणारा ब्राह्मण नसावा. कलंकित वर्तन करणारा ब्राह्मण नसावा. ज्ञान आणि शहाणपण असणारा ब्राह्मण असावा. सर्वोच्च परमात्म्यावर, परमसत्यावर, आत्मतत्वावर विश्वास असणारा ब्राह्मण असणारा असावा आणि तोच विश्वास मानव समाजात पसरवणारा, श्रद्धा निर्माण करणारा, भक्ती निर्माण करणारा ब्राह्मण असावा. ज्ञानाच्या प्रेमाकडे झुकलेला पण भक्ती मार्गावर जाणारा ब्राह्मण असावा. ज्ञानाची लागवड, भक्तीची लागवड मनुष्याच्या, प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये करणारा ब्राह्मण असावा.
त्याच्यासाठी झिजणारा, विरघळणारा ब्राह्मण असावा. ब्राह्मण ही कोणती जात नसून ब्राह्मण हे ज्ञान केंद्रित कर्म करणाऱ्या मनुष्याचा समूह आहे. कोणताही मनुष्य ज्ञान केंद्रित कर्म करू शकतो. आता जे चार श्रेणी सांगितलेल्या आहेत, ज्ञान केंद्रित, संपत्ती केंद्रित, सत्ता सुरक्षा केंद्रित आणि सेवा केंद्रित, हे कोणताही मनुष्य अशा प्रकारचे कर्म करण्याचे स्वीकार करू शकतो आणि ते कर्म करू शकतो. सेवा केंद्रित परिवारामध्ये जन्म घेणारा मनुष्य ज्ञान केंद्रित कर्म करू शकतो. ज्ञान केंद्रित कर्म करणाऱ्या परिवारामध्ये जन्म घेतलेला मनुष्य संपत्ती केंद्रित कर्म करू शकतो. हे मनुष्याच्या जीवनाचे वैशिष्ट्य आहे. कारण कोणतेही कर्म, कोणताही मनुष्याचा समाज, समूह श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. प्रत्येक मनुष्याचे महत्व तेवढेच आहे. प्रत्येक मनुष्याच्या कर्माच्या समूहाप्रमाणे झालेला स्वभाव तितकाच महत्वाचा आहे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला समजावून सांगत आहेत, करत आहेत आणि त्याला त्याची आठवण करून देत आहेत की तो एक क्षत्रिय आहे. त्याने त्याचे सत्ता आणि सुरक्षा केंद्रित कर्म करणे आवश्यक आहे. धर्माचे रक्षण करणे, सदाचाराचे रक्षण करणे हे त्याचे कर्तव्य कर्म आहे. याची जाणीव, याची आठवण भगवान श्रीकृष्ण जे स्वतः एक महापराक्रमी योद्धा आहेत, शिष्य अर्जुनाला करून देत आहेत. आणि त्याने त्याचे ते कर्म, क्षत्रिय कर्म हे सर्वोत्तम प्रकारे करावे, सात्विकतेच्या, सद्गुणाच्या, सदाचाराच्या आधारे करावे, याची आठवण शिष्य अर्जुनाला गुरु श्रीकृष्ण करून देत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की ज्ञान केंद्रित कर्म, संपत्ती केंद्रित कर्म सत्ता सुरक्षा केंद्रित कर्म किंवा सेवा केंद्रित कर्म ह्यापैकी कुठलेही कर्म ज्या मनुष्याला जन्मापासून मिळालेले आहेत ते कर्म तो स्वतः ज्ञानाच्या आधारे बदलू शकतो किंवा त्या कर्माचा स्वीकार करून मिळालेले कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकतो. आणि सर्वोत्तम कर्म करण्यासाठी तो मनुष्य सत्व गुणात स्थिर होऊन सात्विकतेच्या आधारे केलेले कर्म हे सर्वात शुद्ध कर्म असते. हा संदेश, हा विवेक विचार आजच्या ह्या प्रवचन पुष्पातून भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 173व्या प्रवचन पुष्पात परिपूर्ण यशस्वी जीवन जगण्याचे रहस्य कोणते आहे याचे श्रवण उद्या 173व्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.